काय नाही.
आम्ही जे आंदोलन केलं आज, जे संसदेमध्ये अमित शहा यांनी जे आंबेडकराबद्दल बेताल वक्तव्य करून त्यांचा अपमान केला, त्या संदर्भात आम्ही आज अमित शहा यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन केलं. त्याचं कारण असं की त्यांनी जे सांगितलं संविधानामध्ये संविधान सभेमध्ये की आंबेडकर आंबेडकर काय म्हणता, ते आंबेडकर एवढं जप कधी देवाचं केलं असतं. पण माझं असं म्हणणं आहे की कोटी जणांचा कोटींचा भारतातल्या कोटी जणांचा जो मार्गदाता आहे आणि देव आहे त्यांच्यासाठी, आणि तो आमच्यासाठी सुद्धा देव आहे. आणि त्या देवाबद्दल त्यांनी अपमानजनक शब्द वापरलं. आमचं त्यांना म्हणणं आहे, त्यांच्यासाठी RSSला त्यांची मातृसंस्था आंबेडकर हयात असताना हिंदू कोड बिल ज्यावेळेस आलं होतं, त्यांनी जिवंत असताना आंबेडकरांची शवयात्रा काढली. त्या शवयात्रेचा ते कुठेही उल्लेख करणार नाही. आणि आम्ही काही इथं काँग्रेसचे प्रवक्ते म्हणून आलो नाही, पण आमचा देव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि आमचा बाप आहे आणि आमच्या बापाचा अपमान हा कदापि आम्ही सहन करणार नाही. अमित शहा जर का त्यांचं वक्तव्य संसदेच्या बाहेर कधी असतं तर आंबेडकरी जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली असती. आणि आम्ही अशी मागणी करतो या माध्यमातून की त्यांचा राजीनामा दिला पाहिजे आणि त्यांनी माफी मागून त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. आम्ही BJP सरकारला आमची मागणी आहे आणि त्यांची कधी त्यांनी कधी त्वरित माफी न मागितलीस याच्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन स्वरूपात करू.
आम आदमी पार्टी जालन्याच्या वतीनं इथं अमित शहा यांनी जे आमचे कोटी कोटीचे मार्गदाते, संविधान लिहिणारे आमचे भीमराव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी काल त्यांनी जे अपमानजनक एकेरी नावाने उल्लेख केला, त्या निषेधार्थ आम्ही आम आदमी पार्टी Jalna जिल्ह्याच्या वतीनं, Jalna तालुक्याच्या वतीनं इथं जोडेमार आंदोलन केलं, Jalna इथं आंदोलन केलं. आमच्यासोबत आंदोलन करायला आमचे जिल्हाध्यक्ष संजू भाऊ हिवाळे, आमचे सुरेशभाई बागवान, तनुजभाई बाहेती, सुभाष सरदेटे आणि मी सुभाष बोर्डे, Jalna तालुका अध्यक्ष, आम्ही आज आंदोलन केलं.
अरे तळीपडचा करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अरे या अमित शहाचा करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शहा मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शहा मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शाह मुर्दाबाद.
अरे तळीपाडचा करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अरे तळीपाडचा करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
तो जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद.